अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्णकेंद्री सेवा देणारे डॅझल डेंटल केअर क्लिनिकचा भव्य शुभारंभ सोहळा गुरुवारी अकोल्यात पार पडला. डॉक्टर खान मुदब्बिरुल हसन यांच्या पुढाकाराने हे क्लिनिक सुरू झालं असून यात तपासणीचा लाभ रुग्णांना मिळणार आहे.
Congratulations.
अकोल्यातील फतेह चौक शास्त्री स्टेडियमजवळ पहिला मजला बिल्किस नझीर विला येथे नागरिकांसाठी एक नवा दिलासा ठरलेलं डॅझल डेंटल केअर क्लिनिक आता प्रत्यक्षात रुग्णांच्या सेवेत दाखल झालं आहे. क्लिनिक अकोल्यात सुरू झाले आहे. डॉक्टर खान मुदब्बिरुल हसन यांच्या पुढाकारातून या अत्याधुनिक दंतचिकित्सा केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. हे क्लिनिक फतेह चौक शास्त्री स्टेडियमजवळ पहिला मजला बिल्किस नझीर विला येथे वसले असून गुरुवारी मान्यवरांच्या उपस्थित सायंकाळी या क्लिनिकचे उद्घाटन थाटात पार पडले. यामध्ये डिजिटल एक्सरेपासून रूट कॅनॉल, इम्प्लांट, अक्कलदाढेच्या शस्त्रक्रिया, स्माईल डिझायनिंग आणि वेडेवाकडे दात सरळ करण्यासह सर्व आधुनिक सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. डॅझल डेंटल केअर क्लिनिकच्या उद्घाटनावेळी जनाब साजिद खान पठाण, आमदार अकोला पश्चिम, जनाब हाजी सज्जाद हुसेन, जनाब ॲडव्होकेट इक्बाल सिद्दीकी, माजी नगरसेवक अकोला, जनाब फैज खान, माजी नगरसेवक अकोला, जनाब सरफराज नवाज, संस्थापक मिल्लत एज्युकेशन कॅम्पस अकोला, मिलिंद इंगळे, जिल्हा सरचिटणीस वंचित बहुजन आघाडी अकोला, हरीश आलिमचंदानी, माजी महापौर अकोला व अध्यक्ष अकोला थॅलेसेमिया सोसायटी, एहफाज शेख, जिल्हाध्यक्ष मुस्लिम यूथ फोरम, पराग कांबळे, माजी नगरसेवक यांच्यासह इतरही मान्यवर हितचिंतक उपस्थित होते. या उपक्रमामुळे अकोल्यातील नागरिकांना एकाच छताखाली सर्व अत्याधुनिक दंतसेवा मिळण्याचा दिलासा मिळाला आहे.
गुड इवनिंग एवरीवन. आज आपको बताते हुए बहुत खुशी हो रही है कि डेजल डेंटल क्लिनिक का आज उद्घाटन किया गया है, जो कि टावर चौक से 500 मीटर की दूरी पर फतेह चौक पर स्थित है, शास्त्री स्टेडियम के गेट नंबर 2 के सामने. आप सभी आइए. ओपीडी का टाइमिंग 11 बजे से लेकर 2 बजे तक का है और शाम में 6 बजे से लेकर 11 बजे तक का है. यहाँ पर आपको बहुत सारी फैसिलिटीज़ मिलेंगी, जैसा कि दांतों की नस का इलाज करना, दांत निकालना, टेढ़े मेढ़े दांत को सीधा करना, बिना टाकों के, बिना स्टिचेस के अक्कल दाढ़ निकालना. तो आप आइए और ज़्यादा से ज़्यादा लाभ लीजिए.